Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
Sarpanch संवाद या राज्यस्तरीय उपक्रमांतर्गत महाराष्ट्राचे आदरणीय मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे राज्यातील निवडक सहा आदर्श सरपंचांशी थेट संवाद साधणार आहेत. ग्रामविकासातील नाविन्यपूर्ण उपक्रम, लोकसहभागातून घडवून आणलेली प्रगती आणि पारदर्शक कामकाज या निकषांवर आधारित या सरपंचांची निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी पुणे विभागातून एकमेव प्रतिनिधी म्हणून नरवड गावचे लोकनियुक्त सरपंच माननीय श्री मारुतीदादा जमादार यांची निवड होताच तालुक्यात आणि परिसरात आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. गावच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी राबवलेल्या उपक्रमाला मिळालेल्या या राज्यस्तरीय मान्यतेमुळे नरवाडचे नाव पुन्हा एकदा राज्याच्या पातळीवर उजळले आहे. या उल्लेखनीय निवडीबद्दल माजी पालकमंत्री तथा माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी दादा जमादार यांचे मनपूर्वक अभिनंदन करून त्यांच्या कार्याची प्रशंसा केली. गावोगाव आदर्श विकासाचे मॉडेल उभे करण्यासाठी अशा तरुण आणि कार्यक्षम नेतृत्वाची गरज असल्याचेही त्यांनी यावेळी नमूद केले. फडणवीस साहेबांसमोर गावच्या विकास कार्यानुभवाचे सादरीकरण करण्याची मिळालेली ही संधी आगामी काळात नरवाड गावच्या प्रगतीला नवी दिशा देईल, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 17 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी बरोबर 12 वाजता विशेष संवाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे.